जैसा है वैसा है, उसमें कुछ बदलना है.
किधर निकला हुआ है, ऊपर है कि बाहर है?
कोण?
अच्छा.
हे उंची एवढी ठेवायचे का वाढवायचे?
नाही, उंची तेवढीच ठेवा.
कोणता ब्लाऊज आहे? कटोरी.
हा.
कोणता आहे?
हे साधा फोर टक्स ब्लाऊज आहे. हे मराठी शाळेत शिकलेलं टेलर आहे, पण इंग्रज लोकांचे कपडे बनवतो म्हणायचा. हे बघा किती फास्ट कटिंग करतात. झाला ब्लाऊज, लगेच पैसे वसूल.
बघ बघ.
तुम्हाला शिव्या घालतील, म्हणतील व्हिडिओ फास्ट केला नाही आणि- आणि सांगतोय झाला ब्लाऊज. पण खरोखर टेलर खरोखर टेलर पटापट कापतोय म्हणणारच नाही, म्हणतील व्हिडिओ फास्ट केला, व्हिडिओ फास्ट केला नाही म्हणतील, उद्या बनवते म्हणतील, बनवते म्हणतील.
हे काय समजतं आपल्याला?
तिथं अस्तर हे असेल ना ब्लाऊज?
हा.
याला काय म्हणतात? शिवणी पट्टी.
याला काटकोन पट्टी बोलतात.
तुझ्याकडे आहे का?
जिथे भेटते वरच्या मारवाड्याकडे.
घ्यायला पाहिजे.
आता नवीन घातलाय ना दुकान त्याच्याकडे.
नाही, एवढी येणार एवढी भाषा आहे तर.
पाच मिनिटात blouse cutting
करायला बोलतोय.
ते लागतं कमीत कमी लागतं त्याचा एक तर सांगतो ना, एक सव्वा तर सांगतो.
तुम्हाला शिव्या घालतील, म्हणतील तुझ्या बनवतोय, व्हिडिओ फास्ट करतोय. ते जॉईंट टाकायचं, व्हिडिओ फास्ट करतात म्हणतील. ते देवलीन दुकान माझ्या जीवावर चालवते.
कोण?
कटिंग करून येते, पर पीस पन्नास रुपये. इथून पाच सहा पाच दहा पीस कापून नेते, बोलते पन्नास रुपये गेले ते वाटत नाही. पण तिकडे विदाऊट टेन्शनचा ब्लाऊज बनतोय ना माझा, अडीचशे रुपये, चार बनवले हजार रुपये कमवतोय बस. हा तेवढेच आहेत ना?
हो, हा तेवढेच आहे.
तुम्ही कुठे शिकलात?
हम्म?
तुम्ही?
मी मी बऱ्याच ठिकाणी शिकून आलो. अमेरिका, थायलंड, लंडन, बऱ्याच ठिकाणी शिकलो. एकाने पण उभा नाही केला ना तिकडे मला.
उल्हासनगरमध्ये गेलात का?
गणेशनगर हा.
उल्हासनगर.
उल्हासनगर, गणेशनगर, कांदिवली आणि झरापकर कंपनी.
हे हात झालं ना?
ते हात कटिंग झाला आहे.
एक आहे पाचशे का?
आता मी पाठचा गळा कापून मोकळा केला, आता पुढचा गळा कापतोय.
जकास टिपटॉप ना? नाही, नाव काय दुकानाचं?
दुकानाचं नाव टिपटॉप टेलर.
टिपटॉप फॅशन. नाव बदललं मामा का?
हम्म लय लोन घेतला होता ना, ते लोक पाठी लागायचे.
हां,
No, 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 no.
तेव्हा नाव लय भारी होता. सगळे बँकवाले पाठी लागायला लागल्यापासून मी नाव बदललं आणि इकडे आलो. आता त्या नावाला स्वतःच अजून गावलोच नाही. इथं आल्यावर लोन क्लिअर क्लिअर होतील होतील.
पण तुमचा अर्ज करा असेल ना याकडे, बँकेकडे.
अरे लय सतवायची रांड्याची. तू लोन कुणाला दिला? झकास टेलरला. इथं झकास टेलर आहे का टिपटॉप फॅशन आहे बघ, असं सांगायचं.
काय पण
खरी गोष्ट आहे, काय पण काय विचार जावं ना, विचारते ना, खरी गोष्ट आहे का नाही? या नावावर येतच नाही. झकास टेलरचा लोन टिपटॉप टेलर का फेडील सांग?
माणूस आहे का त्याचं पण?
माणूस असला म्हणून काय आला, दुकानाच्या नावावर लोन दिला होता ना तुम्ही, तो दुकान डुबला, पैसे संपले. माणूस आहे, माणूस काय माझ्यासारखे किती आहेत, किती आणून देऊ माझ्यासारखे माणसं तुम्हाला?
हे असे जाते.
हा,
No, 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 no.
काय बघे समजलं काय तुला?
माझ्या हसण्यात
तिला फक्त लोनचं समजलं, बाकी काय नाही.
तुला एक महिना शिकवायचा, एक महिना
पण बोलला तिला, बोललोय मी गावाला जायचं ते जरा येऊन पाच सात करून घे.
तर गावात जायचं तर एक महिना शिकवून घे ना. पैसे देऊ आपण पाहिजे तर.
अरे पैसे नको, तू शिकून घे फक्त.
पैसे नको बघ, तो पण टेन्शन घेता.
गावाला गेल्यावर तुला भरपूर त्रास होईल.
मग
लोनचे शिकली असती तर बरा आला असता आठ पंधरा दिवस.
कधी उद्या पाठवू?
जास्त नाही, थोडा दिवस यायचं, थोडंफार थोडंफार.
उद्यापासून पाठवू सकाळी.
उद्यापासून मी सुट्टीवर आहे आठ दिवस.
<laughs> मग
अरे आता आता सीझन स्लो झालाय, मला फिरायला नको काय कुठं. गेल्या शुक्रवारी तिकडे बारवंड्याला घरी जाऊन आलो.
मग कधी पाठवू? मग कधी पाठवू? मग कधी पाठवू?
हा चल येऊ दे ना कधी पण.
जानेवारी सोळाला येतो ना तेव्हा ये. मी दोन तासात मी जा ना.
हा मग तसंच करायचं ना, बाहेरला सोडा कोण येतो तेव्हा यायचा, बसायचा पाच दहा मिनिटं.
मी तुझ्या येताना आहे ना, जा एक तासामध्ये कधी करायचं?
हा त्यात जास्त नको हे करायला.
तर मग शिकून घे माझ्या मते.
नाही, जे काय चुकतंय ना तुझा, ते अडचण आहे ते क्लिअर करून घे.
तोच प्रॉब्लेम.
तिला कमीत कमी दोन तीन दिवस एका ब्लाऊजला.
का ते लक्ष कमी असलं की तसंच होतं, आपण लक्ष नाही दिलं की तसंच होतं.
हे लोक पाच
मला तुला कुठे कटिंग येते तिच्या आईला अंदाजे नेतो का आपण, बसला की ओके.
<laughs>
कालचा एक ब्लाऊज बनवला, तिची हालत बघायला होतं. मला तो पसंत नाही आला ब्लाऊज, पण घालणार खुश झाला, मग मग आणखी खुश झाला. मग आता ह्या मापाने सगळे ब्लाऊज आहे करा बघ, ह्याला आहे ना हा टक्स मारशील तो हा जर तुला असा वाढला की मोठा होते.
आणि ते पेपर कटिंग घ्या आधी.
हो, ही पट्टी आहे ना, ही ही योगसाठी वाढवली जाते. ही पट्टी अशी वाढली ना, हे शिलाईमध्ये गेला परफेक्ट आला आहे बघ. मला तो पसंत नाही आला ब्लाऊज, पण घालणार खुश झाला, मग मग आणखी खुश झाला. आता ह्या मापाने सगळे ब्लाऊज आहे करा बघ, ह्याला आहे ना हा टक्स मारशील तो हा जर तुला असा वाढला की मोठा होते.
आणि ते पेपर कटिंग घ्या आधी.
हो, ही पट्टी आहे ना, ही ही योगसाठी वाढवली जाते. ही पट्टी अशी वाढली ना, हे शिलाईमध्ये गेला परफेक्ट आला आहे बघ. हा एक टक्सला जाईल एवढा कपडा आणि दोन साईडला शिलाईला जाईल. आणि जर वाटला वाटतंय तर पट्टी लावून बघायची, इथं गळापट्टी आणि इकडे म्हणजे एवढा वाढला तर हा कट असा कटिंग सरळ करून घ्यायचा पट्टी, नाही तर ठेवून द्यायचा तेवढा.
आणि
इकडं वाढला, ह्या साईडचा वाढला जर बॅगला, हा बघ हा ही बॅग आहे, ही बॅक साईडला हा वाढला एवढा मोठा तर हा टक्स मध्ये जातो अर्धा एवढा आणि हा शिलाईमध्ये जातो. मग ह्या टक्स मध्ये दाबायचा, मग इकडे होतो बरोबर. तशी मार्किंग करून घ्यायची.
पेपर कटिंग करून घे.
हम्म.
पेपर कटिंग म्हणतो.
हा पाठचा गळा कट करून घ्यायचा, त्याचे काठ बटन करून घ्यायचं. हा हात ह्याला थोडासा जॉईंट लाव, जॉईंट लावून हा मध्ये असा ठेवायचा. जॉईंट लावल्यावर हा मध्ये असा बराबर ठेवायचा आणि ह्याच्या बरोबर कट करून घ्यायचा, असा असा ह्याच्यावर कट करून घ्यायचा. हे चटक्या हा पाठच्या साईडला दोन्ही पल्ल्याला जॉईंट येणार असा असा हा चटका चटका ठेवायचा आणि ह्याच्यावर कपडा कापून घ्यायचा आणि हात लावा कापायला.
फक्त एका साईडलाच जॉईंट आहे ना?
लक्ष नाही अजिबात.